साई दरबारी हजेरी लावली आहे सध्या कोरोनाचा प्रादुर्भाव वाढतोय आपण जर पाहिलं तर काय प्रार्थना साईबाबांना आपल्या भागात महाराष्ट्रामध्ये मराठवाड्यामध्ये असेल सर सर्व दूर खूप मोठा दुष्काळ आहे आणि दुष्काळाच्या परिस्थितीला सुद्धा सगळ्यात महत्त्वाचं परिस्थितीमधून सावरण्याची सामर्थ्य आणि शक्ती की किंवा साईबाबांनी खऱ्या अर्थाने लोकांना दिली पाहिजे या सरकारला जे खऱ्या अर्थाने संवेदनशीलला ज्या राहिलेल्या नाही आहेत त्यांना जरा संवेदना निर्माण व्हाव्यात अशीसुद्धा साईबाबांच्या चरणी प्रार्थना केल्या तर प्रश्न असा आहे की पाऊस नाही आहे दुबार पेरणे आहेत विमा मिळालेला नाही आहे अनुदान मिळालेलं नाही आहे अशा अनेक गोष्टी आहेत त्या महत्त्वाच्या आहेत आज आमचं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं शिबिर या ठिकाणी आहेत आमचे सर्वांचे नेते आदरणीय पवारसाहेब यांना दीर्घ आयुष्य निरोगी आयुष्य लाभावं आणि आमच्या पक्षाच्या हातून जनकल्याणाचं मोठ्यातलं मोठं चांगलं काम होत राहावं अशीच प्रार्थना या निमित्ताने केली सर कोरोनाच्या काळात तुम्ही सुद्धा आरोग्यमंत्री होता परिस्थिती अत्यंत योग्यपणे हाताळली होती परिस्थिती नियंत्रणात आणली आता पुन्हा तसंच पद्धत आता कोरोना वाढताना पाहते काय तुमचा सल्ला राहील सर या सरकारला किंवा आरोग्यमंत्र्यांना एक नक्की आहे की कोरोनाच्या संदर्भात कधीही सहजासहजी किंवा लाईटली घेण्याचा विषय नक्कीच नसतो कारण शेवटी कसं आहे की ठीक आहे वॅरियंट कसा आहे त्याचा अभ्यास सरकारच्या वतीनं केंद्र सरकारच्या सहकार्याने झाला पाहिजे आणि खूप प्रॉपर मार्गदर्शन जनतेला झालं पाहिजे जेणेकरून कुठल्याही परिस्थितीत त्याचा प्रादुर्भाव वाढता कामा नये त्या वॅरियंटचे गुणधर्म काय आहेत कॅरेक्टरिस्टिक्स काय आहेत ते कळले पाहिजे आणि मग त्याची जी ट्रान्समिसिबिलिटी असते किंवा त्याची जे विरुलन्स असते विरुलन्स म्हणजे तो तो किती जीव घेणं आहे आणि ट्रान्समिसिबिलिटीचा अर्थ तो किती फास्ट स्प्रेड होतो या सगळ्या गोष्टींचा अभ्यास करून प्रॉपर मार्गदर्शिका ह्या आरोग्य विभागाकडून गेल्या पाहिजेत मला असं वाटतं की आणि ज्या ज्या काही उनिवा असतील आज झालं आहे असं की तालुका जिल्हा जिल्हास्तरावर ज्या स्तरावर, ज्या गोष्टी तत्परतेने होणं गरजेचं आहे त्या गोष्टीकडे त्या पद्धतीनं लक्ष नाही ना आणि म्हणून ते पटकन व्हावं या दृष्टिकोनातून सगळी यंत्रणा गेरप केली पाहिजे आणि मला असं वाटतं की वरिष्ठ स्तरावरून सुद्धा याकडे अधिक बारकाईने लक्ष देण्याची गरज आहे कोरोनाला लाईटली घेण्याचा विषय नाही कोरोनाने खूप मोठ्या पद्धतीनं धडा मानवजातीला शिकवलेला हो आरोग्य आरोग्य विभागाच्या भरतीचा प्रश्न आहे आरोग्य विभाग आपण जर बघितलं तर अनेक रिक्त पद आहेत आणि अशामध्ये जर समजा कोरोना कसं सामोरं झालं मला वाटतं पन्नास टक्के तर रिक्त पदं मी भरले होते आणि पन्नास टक्के भरण्यासाठी आज दोन वर्ष झाले सरकार येऊन तरीसुद्धा भरल्या जात नाही हे फार मोठं दुर्दैव आहे मला अजून आठवतंय की आरोग्याच्या संदर्भातल्या भरत्या ह्या कुठेही थांबलेल्या नव्हत्या पण तरीसुद्धा फक्त भरती प्रक्रियेला एवढा वेळ लागावा हे फार दुर्दैव आहे आज बेरोजगारीचा प्रश्न एवढा भयंकर आहे की आज एका छोट्या पदासाठी सुद्धा हजारोनी अर्ज येतात अशा परिस्थितीत दिरंगाई लावणं हे करणं योग्य नाही प्रशासनानीसुद्धा आणि सरकारनीसुद्धा यामध्ये खूप बारकाईने लक्ष देऊन सतत रोज त्याचा आढावा घेऊन या भरतीचा ताबडतोब केल्या पाहिजे सर जरांगी पाटील वीस जानेवारीला मुंबईला जाणार उपोषण करणार असा इशारा दिलेला आहे तुमच्या जिल्ह्यातले ते आहेत काय तुमचा सल्ला राहील जर उपोषण केलं तर मुंबईतली काय परिस्थिती राहील आणि काय तुमचं आव्हान राहील जरांगी पाटील मला असं वाटतं की माननीय मुख्यमंत्र्यांनी सरकारनी सगळ्यांनीच त्यांना तिथे येऊन आंतरवाली सराटीमध्ये येऊन आश्वासित केलेलं आहे किंवा त्यांच्या सभेमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन घेऊन शक्तीनं साक्षीनं त्या ठिकाणी आम्ही आरक्षण देतो असं म्हणालेलं आहे मला वाटतं ते आरक्षण देण्याच्या दृष्टिकोनातून तत्परतेने पावलं टाकले पाहिजेत कारण जर आरक्षण माझं असं मत आहे की बाबा अनेक निर्णय घेण्याचे शंभर टक्के शक्ती आणि त्या दृष्टिकोनातून त्यांच्यामध्ये अधिकार हा सगळा आहे तो इच्छा इच्छाशक्तीचा अभाव आहे काय मला हे कळत शेवटचा प्रश्न काल जितेंद्र आव्हाडात ज्या पद्धतीनं मला असं वाटतं आणि रोहित पवारांनी त्यावर ट्विट केलं तुमची नेमकी माझं असं मत आहे की बोलण्याचं स्वातंत्र्य असतं त्या दृष्टिकोनातून त्यांनी त्यांचं ते वक्तव्य त्यांच्या विचारांनी केलेलं असावं प्रत्येकाचा आपला विचार असतो तो त्यांचा विचार आहे तो काही सर्व सर्वसाधारण सगळ्यांचा विचार असतो असं नाही आणि त्यामुळे मला असं वाटतं की प्रत्येकाचा तो विचार असतो त्यामुळे तो त्यांचा वैयक्तिक विचार असावा असं माझं मत होतं मात्र राष्ट्रवादी या विचारांशी सहमत असेल मला वाटत नाही पक्षाचा ह्या गोष्टीचा तसा काही संबंध नसतो वैयक्तिक विचार होता वैयक्तिक विचार त्यांनी व्यक्त केला सल्ला मला वाटतं बोलताना सगळ्यात धारदार शस्त्र जर काही असेल तर ते मला असं वाटतं आपली जीभ आहे आपलं बोलणं आहे त्यामुळे ते नक्कीच आपण सगळ्यांनीच सगळ्यांनीच बोलताना सगळ्यांनीच त्या ठिकाणी चांगली काळजी घेतली पाहिजे